ओम शांती. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार नऊची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सर्व खजान्यांनी संपन्न, आपल्या चेहऱ्यावर आणि वागण्यातून अलौकिकताचा साक्षात्कार करवून द्या. ओम शांती. आज सर्व खजान्यांचे दाता आपल्या खजान्यांचे मालिक मुलांना पाहत आहेत. प्रत्येक मुलगा खजान्याने संपन्न आहे, कारण बापाने सर्व मुलांना एकसारखा एकाच वेळी सर्व खजाने दिले आहे. म्हणून बापदादा बालक सो मालिक अशा मुलांना भेटायला आले आहेत. खजाने तर खूप आहेत. सगळ्यात पहिला खजाना ज्ञानधन. या ज्ञानाने मालामाल झाले, महादानी बनून इतरांनाही वाटत राहतात. या ज्ञानाच्या खजान्याने वेगवेगळ्या बंधनांमध्ये अडकलेल्या आत्म्यांना सर्व बंधनांपासून मुक्ती मिळते. बंधनयुक्तपासून आत्मा बंधनमुक्त बनतात. याबरोबरच यादचा खजाना, यामुळे अनेक शक्त्यांची प्राप्ती होत आहे. तसेच धारणाद्वारा सर्व गुणांची अनुभूती म्हणजेच खजाना, आणि धारणाच्या शक्तीने सर्वांकडून स्नेहची शक्ती, सर्वांचे लाडके आणि न्यारेपण बनण्याची शक्ती, हाही खजाना प्राप्त होतो. सर्व ब्राह्मण संबंधांमध्ये अपार खुशीचा खजाना अनुभव होतो. पण या सर्व खजानांच्या सोबतच विशेष खजाना आहे संगमची वेळ. ज्या आत्म्यांना वेळेचे महत्त्व आहे अशा अनेक प्राप्तींचे मालक बनून जातात, कारण संगमयुग खूप छोटा आहे आणि प्राप्तिया खूप जास्त आहेत. सगळ्यात जास्त संगमयुगाची श्रेष्ठ ते श्रेष्ठ प्राप्ती आहे स्वतः भगवान बाप रूपात, शिक्षक रूपात आणि सद्गुरू रूपात प्राप्त होतात.
संगमयुगमध्ये एकवीस जन्माची प्राप्ती होते, ज्यामध्ये तन, मन, धन, जन सर्व प्राप्ती आहे आणि एकवीस जन्मासाठी गॅरंटी आहे. अर्धा नाही, पावणा नाही, तर फुल पूर्ण एकवीस जन्माची गॅरंटी आहे. म्हणजे सगळ्यात जास्त महत्त्व संगमयुगातील वेळेला आहे. सर्व शक्त्यांची, सर्व गुणांची, परमात्म प्रेमाची, ब्राह्मण परिवाराच्या प्रेमाची आणि कल्प पहिलेवाल्या ईश्वरी अधिकाराची, ह्या सर्व प्राप्तिया या लहानशा युगात होतात. आणखी कोणत्याच युगात असं भाग्य प्राप्त होत नाही. अतिंद्रिय सुख, सर्व ब्राह्मण परिवाराचं प्रेम आणि आदिमध्य अंताचं ज्ञान हे सगळं आता संगममध्येच मिळते आणि प्रत्येक कल्पातही मिळतच राहील. बापदादा पाहत आहेत, खजाने तर सगळ्यांना मिळाले, पण कोणी किती जमा केले हे बाबा पाहत आहेत. बाबांची अशी इच्छा आहे की फक्त मुलांनी वर्णन नाही करायचे, तर चेहरा आणि वागण्यातूनही दिसायला पाहिजे. न्यारे आहे आणि परमात्माचे प्यारे आहेत. कारण पुढे चालून परिवर्तन होणार होण्यामध्ये सेवेमध्ये फक्त वर्णन करणारे नाही, तर समय नाजूक असल्यामुळे खजाने जर चेहऱ्यावर आणि वागण्यात दिसतील तर अलौकिकता दुरूनच लोकांना साक्षात्काराच्या रूपात दिसेल. कितीही संघटनमध्ये असले तरी दुरूनच पर्सनॅलिटीची चमक ओळखू येईल. बापदादा म्हणतात, रोज आपला चार्ट रात्री बाबांना ऐकवल्याने झोपही चांगली येईल आणि रोजचा समाचार बाबांना दिल्यामुळे दुसऱ्या दिवस आठवणही राहील. मग धर्मराजपुरीमध्ये जावे लागणार नाही. बापदादांनी जी दृढ संकल्पाची चाबी दिली आहे ती नेहमी जवळ ठेवायला पाहिजे. बापदादांना प्रत्यक्ष करायचे आहे.
तर नेहमी हसरा चेहरा, चेहऱ्यावर कोणतंच चिंतन नाही, कोणतीच उलझन नाही. यासाठी बापदादांनी सांगितले दोन शब्द लक्षात ठेवायला पाहिजे. मायाला इशारा करायचा गेट आउट, आणि स्वतःला गेस्ट हाऊसमध्ये असल्याचा अनुभव करायचा. दुनिया आपली नाही आहे, गेस्ट हाऊस आहे. आता घरी जायचे आहे. घराचे नजारे मनात बुद्धीमध्ये दिसायला पाहिजे. स्वतःला इथे पाहुणा समजायचे आहे. हा बेहदचा वैराग्य कोणत्याही प्रकारच्या मनातील संकल्पांना, संघटनमधील मायाच्या विघ्नांना एकदम खतम करून टाकेल. मायाचे तुफान तोहफा म्हणजे बक्षीस बनून जातील. हे जे लहान मोठे पेपर येतात ते पेपर वाटणार नाही, पण पुढे जाण्यासाठी एक लिफ्ट आहे असे वाटेल. गिफ्ट आणि लिफ्ट. बाबा म्हणतात आता लक्ष ठेवायला पाहिजे. बेहदचे वैरागी आणि हिम्मत उमंग उत्साहाच्या पंखांनी उडत राहायचे आहे आणि उडवत राहायचे आहे. आता उडण्याची वेळ आहे. आपले पंख नेहमी तपासायचे आहे, कमजोर होऊ द्यायचे नाही. ओम शांती.